तर Satya vachan Bk या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सन्मित्र गणेश उत्सव मंडळ गणेशपुर येथे या 10 दिवसाच्या कालावधी दरम्यान काय काय कार्यक्रम घेतात त्याचे या ठिकाणी आपल्याला बॅनर दिसतंय. तर पहा याच्यामध्ये सविस्तर. म्हणजे पहा, रांगोळी स्पर्धा 31 तारखेला आहे, आयुर्वेदिक आरोग्य शिबिर आहे 1 तारखेला आहे, रक्तदान व आरोग्य शिबिर 2 तारखेला आहे, नेत्र तपासणी शिबिर 5 तारखेला आहे, सायकल स्पर्धा 5 तारखेलाच आहे, फक्त त्याच्यामध्ये वेळेचा वगैरे फरक आहे. रनिंग स्पर्धा सुद्धा आहे 5 तारखेलाच आहे, त्याच्यामध्ये स्पर्धक वेगळे असतात किंवा ते सारखे सुद्धा असतात, त्या पद्धतीने त्याची सोय करून दिली गेलेली आहे. आणि त्यासाठी त्याबद्दल आपल्याला गणेश मंडळाशी संपर्क साधायचा असेल तर त्यांचे क्रमांक सुद्धा दिले आहे. प्रदीप सिंगजी राठोड आहे, गीतेशजी कारेमोरे आहे, अर्चनजी गायधने आहे, सोनूजी मते आहे, राहुलजी क्षीरसागर आहे, यांच्याशी आपण संपर्क साधावा. त्याचबरोबर अजून म्हणजे पहा याची नोंदणी वगैरे काय काय ते सर्व दिलेलं आपण, तर ही सर्व सविस्तर वाचा आणि यामध्ये नक्की भाग घ्या, सहभाग दर्शवा. बक्षीस कुणाला मिळेल हा विषय महत्वाचा नसतो, आपण त्याच्यावर सहभाग नोंदवला का, आपण हारलो जिंकलो हा विषय नसतो, आपण त्याच्यामध्ये किती मनाने लढलो आणि आपली लढाऊ वृत्ती यामध्ये दिसून येणं गरजेचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.